नमस्कार, Kavita Jadhav या चॅनेलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण 21 ते 25 या संख्यांचे पाढे पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. 21 एके 21, 21 दुने 42, 21 त्रिक 63, 21 चौक 84, 21 पंचे 105, 21 सक 126, 21 साते 147, 21 आठे 168, 21 नव्वे 189, 21 दहा 210, 22 एके 22, 22 दुने 44, 22 त्रिक 66, 22 चौक 88, 22 पंचे 110, 22 सक 132, 22 साते 154, 22 आठे 176, 22 नव्वे 198, 22 दहा 220, 23 एके 23, 23 दुने 46, 23 त्रिक 69, 23 चौक 92, 23 पंचे 115, 23 सक 138, 23 साते 161, 23 आठे 184, 23 नव्वे 207, 23 दहा 230, 24 एके 24, 24 दुने 48, 24 त्रिक 72, 24 चौक 96, 24 पंचे 120, 24 सक 144, 24 साते 168, 24 आठे 192, 24 नव्वे 216, 24 दहा 240, 25 एके 25, 25 दुने 50, 25 त्रिक 75, 25 चौक 100, 25 पंचे 125, 25 सक 150, 25 साते 175, 25 आठे 200, 25 नव्वे 225, 25 दहा 250.